कोकणात पावसाळ्यात खूप आवडीने खाल्ली जाणारी अळंबी ही लोकप्रिय रानभाजी आहे. पावसाळ्यात सर्वसाधारण श्रावण महिन्यात पुष्प नक्षत्रात टपोऱ्या थेंबांच्या पावसात ही अळंबी उगवतात. जंगल परिसरात अशी अळंबी आपोआप उगवतात. अनेक ठिकाणच्या जंगल परिसरात अशी पांढरी शुभ्र अळंबी उगवतात. मात्र अळंबी शोधताना ती काळजीपूर्वक तपासून शोधावी लागतात. कारण किंचित पिवळसर, पिवळीधमक, किंचित काळसर ओंडक्यावर उगवणारी अळमी विषारी असतात. ही विषारी अळमी खाणे आपल्या आरोग्यास धोकादायक आहे. मोकळ्या रानात अंतरा अंतरावर उगवलेली अशी अळमी गोळा करण्यासाठी जंगलाचा परिसर पायी तुडावा लागतो. काही ठिकाणी वारुळावरच ही अळमी उगवतात. वारुळावर उगवलेली अळमी वारुळातील नाग खातो असा गैरसमज आहे. मात्र नाग अशी अळमी कधीही खात नाही. एकदा उगवण्यास सुरुवात झालेली अळमी आठवडाभर उगवतच राहतात. सकाळी लवकर व संध्याकाळी ही अळमी उगवतात. अळमी शोधण्यासाठी सकाळी लवकर किंवा संध्याकाळी रानात जावे लागते. उगवलेली अळमी दिवसभर तशीच राहिली तर पाऊस पडल्याने खराब होतात. याशिवाय बारीक काळ्या भुंगे अशी अळमी पोखरतात. अळमी मातीतून उगवत असल्याने त्यांना माती लागलेली असते. सकाळी लवकर टोपीसारखी दिसणारी अळंबी नंतर पूर्ण उमलल्यावर छत्रीसारखी दिसतात. तरी घरी आणलेली अळमी पाण्यात धुवून स्वच्छ पुसून घेतल्यावर कापून त्याच्या बारीक फोडी करतात. कांदापातीची भाजी करण्यासाठी जी पद्धत वापरतो त्याच पद्धतीने अळमीची भाजी करतात. अळमी भाजी खात नसली तरी शिजवताना कोकम टाकण्याची पद्धत आहे. सुकी कोलमी टाकूनही अळमीची छान रुचकर भाजी होते. लोखंडी तव्यावर शिजलेली अळमीची भाजी अधिक रुचकर लागते. कोकणात प्रत्येकाच्या घरोघरी केली जाणारी ही अळमीची भाजी.
तुम्हाला अळमीची भाजी आवडते का?